गणेश जयंतीच्या दिवशी करा 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर याकरता आपल्याला 21 तांदळाचे दाणे घ्यायचेत. एक प्लेट घ्या, त्यावर आपल्याला हे 21 तांदळाचे दाणे ठेवायचे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकून त्याला अक्षदा तयार करून घ्यायचेत. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायच. 21 तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचेत. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा. 3 वेळा आपल्याला ganpatiathrvshirshच पठन करायचा आणि 3 वेळा आपल्याला गणेशस्तोत्राच पठन करायचं. हाताची मुठ बंद करायची आहे. आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. त्यानंतर या 21 अक्षदापैकी प्रत्येक अक्षदा आपल्याला गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायची. अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचे, आपली इच्छा बोलायची आणि अक्षदा अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला 21 वेळा मंत्राचा जप करायचा. पूर्णांक 21 शतांश वेळा आपली इच्छा बोलायची आणि 21 वेळा अक्षदा आहे त्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे.